गोदावरी नदीला महापूर, धसाडी अंगलगाव गावांना पाण्याचा वेढा, जमीन व पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान. धसाडी अंगलगावचा संपर्क तुटला. दशासोर मंदिराच्या पायरीला पाणी. मराठवाडा काही दिवसाखाली उन्हाच्या झळांनी तळपत असलेला मात्र आज पावसाच्या अतिवृष्टीमुळे ओला दुष्काळ झाला. पूर्ण मराठवाड्यात पाणीच पाणी झाले. धरणे तुडुंब भरले व जायकवाडी व माजलगाव धरणातून मोठा पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे नदी काठावरील गावचे मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. दिवाळी दसऱ्याच्या मुहूर्तावर पिकांची मात्र होळी झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. हातातोंडाशी आलेला घास मात्र शेतकऱ्यांच्या, धसाडी अंगलगावातील शेतकऱ्यांचा गेला. शेतकऱ्यांच्या व्यथा बघितल्या तर डोळ्यात पाणी येईल. बंद पडलेले बोर ऑटोमॅटिक चालू झाले आहे. शेतातील पिके पूर्ण पाण्यात डुबून गेली. सोयाबीन, कापूस, तूर, ऊस, मूग, उडीद सर्व पिकांची नासाडी. गुरे जनावरे पाण्यात वाहून गेली. शेतातील जनावरांचा चारा, पाण्याच्या मोटरा, ठिबक, तुषार पाईप, शेतातील आवश्यक वस्तू पूर्ण पाण्यात वाहून गेली. सर्वे करायचा तर कशाचा करता? पाण्यामुळे मातीच राहिली नाही. सर्व माती या ठिकाणी घासून गेली. तर सर्वे हा कशाला करता? पंचनामा कशाचा करता? सर्वे करायचा तर शेतकऱ्यांच्या व्यथा बघा. या जगाचा पोशिंदा हा शेतकरीच आहे. धन्य मायबापा, सरकार मायबापा. हा जगाचा पोशिंदा शेतकरी आहे. या शेतकऱ्यांच्या व्यथा जर बघून जर घ्यायच्या असतान तर या शेतकऱ्या कर्जमाफी करा, ओला दुष्काळ जाहीर करा, नुकसान भरपाई द्या. हाच पर्याय आहे शेवटचा.